kiritsomaiya यांनी गोवंडी पोलीस स्टेशनला भेट दिल्याचं समजतंय. गोवंडी परिसरातील 72 मशिदींवर 400 अनधिकृत भोंगे असल्याचा आरोप त्यांच्याकडून केला गेला. अनधिकृत भोंग्यांवर कारवाई करण्याची मागणी सध्या सोमय्या यांनी पोलिसांकडे केल्याचं समजतंय.
मुंबईतलं हे मशिदीच्या नावाने जे लेन जिहाद चाललंय ते आम्ही थांबवणार आहोत. आणि अशा प्रकाराने सरकारी प्रॉपर्टीवर, रस्त्यावर ज्या मशिदी आता उभ्या आहेत त्या सगळ्या काढाव्या लागणार. मशिदीवरील अनधिकृत भोंगेही काढणार आणि अनधिकृत मस्जिदच्या नावाने लेन जिहाद पण kiritsomaiya थांबवणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी पण पोलिसांना सूचना दिल्या आहेत की अशा प्रकाराने लेन जिहादच्या नावाने मशिदी, त्याच्यावरील भोंगे याच्यावर कडक कारवाई करावी लागणार.